सांगली लोकसभा मतदारसंघातील लोकमताचा आम्ही मनपूर्वक आदर करतो. संजय काका पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून गेली दहा वर्ष मतदारसंघात अनेक विकास कामे केली. प्रचंड लोकसंपर्क ठेवला, अनेक प्रश्न सोडवले, विशेषतः दुष्काळग्रस्त भागात पाणी पोहोचवले. अर्थात लोकांचा कौल हा शिरोधार्य मानला पाहिजे. यापुढेही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे आत्मपरीक्षण करून लोकसेवेला अधिकाधिक प्राधान्य देण्याचा आमचा प्रयत्न राहील. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीएचे सरकार स्थापन होत आहे. त्याबद्दलही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जनतेचे मनपूर्वक आभार मानले.